लढत चालू आहे. मधल्या रानाला टाप टाकलाय मोरानं. अतिशय सुंदर आणि मोराचं निर्वाद वर्चस्व. चालेल, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गडी क्रमांक एकतीस ला. नक्की काय घडलंय?
ती बैल धरा, जुकाड मोडलेली बैल धरा.
निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. कॅमेराचा आधार घेऊन एकतीसचा निकाल दिला जाईल.
घ्या बत्तीस लावून घ्या, बत्तीस लावून घ्यायचे. बत्तीस मध्ये एकला फ्रेंड ग्रुप स्वप्नील विरकर, आकाश गोराड, धीरज गोराड, आनंदा गोराड यांचा सरचा गट्टेवाडी. दोन ला काजल धनाजी मदने लिंब. तीन वरती सिद्धनाथ प्रसन्न, राहुल सुखदेव जाधव कुकुडवाड धनवडीवाडी. चार ला श्रीराज घाडगे पाटील पुणे दिघी. पाच वरती आराध्य जनार्दन घाडगे पळसगाव. सहा वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न, श्री जगदंबा प्रसन्न, अर्णव शेठ चव्हाण खोडशीकरांचा सर्जा. सात वरती जान्हवी दीपक कोळेकर, कोळेकर बोरवेल सातेवाडी, महाकाल ग्रुप वडील सातेवाडी वादळा आणि भैरव. आणि आठ वरती सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न, सिद्धनाथ प्रसन्न, सागर शेठ कटरे घानंद.